तर आता आपल्याला सेमी ऑटोमॅटिक वॉशिंग मशीनचे पूर्ण वायरिंग करायचे आहे. तर इथं बघा तुम्ही, हे सगळं वायरिंग काढलेले आहे, सगळ्या ह्याच्यात वायरी जे आहेत सुट्ट्या केलेल्या आहेत. हे बघा, हे जे स्पिन मोटरचे वायर काढलेले, हे वॉश मोटरचे वायर काढलेले आणि हे जे मेन लीड आहे, मेन वायर आहे, हे याचे फेज न्यूट्रल आहे. आणि हे जे वायरी आलेले आहेत वरून, हे बघा इथं वॉश टायमर वेगळा आहे, हे वॉश टायमरच्या हा वायरी, हे वायरी वेगळे आहेत. आणि ह्या ज्या वायरी आहेत, हे दोन जे वायरी आहेत ह्या स्पिन मोटरचे आहेत, ह्या दोन स्पिन मोटरचे. आणि हे जे वेगळे हे बजरला गेले जे, म्हणजे सगळ्या सेपरेट सेपरेट वायरी देतात. तर आपल्याला इथं वायरिंग करायचे आहेत, पूर्ण वायरिंग करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण वायरिंग कशी करायची, सेमी ऑटोमॅटिक वॉशिंग मशीनचे पूर्ण वायरिंग कशी करायची ते बघणार आहेत. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा कशी वायरिंग करायची आहे बघा, हे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा हे बघायचं आहे की हे जे स्पिन मोटर आहे आणि हे जे वॉश मोटर आहे ह्याचे न्यूट्रल वायर कोणते. तर न्यूट्रल वायर आणि स्टार्टिंग वायर, रनिंग वायर कसं ओळखायचं, तर ह्याच्यामध्ये ह्याच्यावर दाखवलेलं असतंय, ह्याच्यावर जे स्टिकर लावलेलं आहे ह्या स्टिकरवर लावलेलं आहे की ह्याच्यामध्ये दिलेलं आहे, हे जे दोन वायर आहेत ग्रे कलरचे आणि पिवळे, हे वायर आहे स्टार्टिंग आणि रनिंग, आणि जे पांढरी वायर आहे हे आहे कॉमनची. तर वॉश मोटरला बघा तुम्ही, वॉश मोटरला पण सेम असंच आहे, जे पांढरी वायर आहे ह्याच्या स्टिकरवर जी वायर लावलेली आहे त्यानुसार ही वायरिंग जी आहे पांढरी ती आहे न्यूट्रलची, ठीक आहे. आणि हे जे दोन आहेत स्टार्टिंग आणि रनिंगचे आहेत, म्हणजे वॉश मोटर आणि स्पिन मोटरचे जे दोन्ही पांढरे वायर आहेत ते आहेत न्यूट्रलच्या, ठीक आहे. तर आता आपल्याला सगळ्यात पहिला न्यूट्रलची वायरिंग करायची आहे. तर काय करायचं पहिला, तर हे बघा, हे वॉश मोटरचे आणि स्पिन मोटरचे वायर मी एकत्र घेतोय, एकत्र घेऊन ह्या दोन्हीला एक करतोय. दोन्हीला एक करून जे मेन वायर आहे हे बघा तुम्ही, मेन वायर जे आहे त्याचे जे न्यूट्रल आलेले आहे त्याचे न्यूट्रल कशाला जाणार, हे स्पिनच्या मोटरला आणि जे वॉशच्या मोटर जे न्यूट्रल आहे या दोन्हीला हे न्यूट्रल जाणार, ठीक आहे. ह्या मोटरच्या दोन्ही मोटरचं जे न्यूट्रलचं काम आहे ते संपलेलं आहे इथं. तर आता न्यूट्रल अजून कशाला जाणार आहे, जे बजर आहे, बजरला वाजण्यासाठी काय पाहिजे, तर बजरला वाजण्यासाठी आपल्याला फेज आणि न्यूट्रलची गरज आहे. तर हे तर बघू शकता, हे जे वायर आहे हे वायर इथं बघा तुम्ही, इथं दाखवतो, इथं हे बजर आहे इथं. तर हे बजरचे पांढरे वायर इथं काढून ठेवलेले आहे त्यांनी. तर आता आपण बघूया बजरची वायर कोणती आहे ते. तर हे बघा, हे बजरची वायर आहे पांढरी, म्हणजे बजरला जे न्यूट्रल गेलेले आहे ते न्यूट्रल पण आपल्याला कशात द्यायचे, हे जे आपण जे मेन वायर आलेले आहे, मेन पिनटॉपचे जे वायर आलेले आहे त्याच्यामध्ये आपण वॉश आणि स्पिनचे जे न्यूट्रलचे वायर लावलेले आहे त्याच्यामध्येच आपल्याला ही बजरची न्यूट्रल वायर द्यायची आहे. हे झालं न्यूट्रलचं काम पूर्ण. आता ह्या wash motor semi automatic washing मशीनमध्ये न्यूट्रल फक्त एवढ्याच जागी जाते, वॉश मोटर, स्पिन मोटर आणि बजरला, ठीक आहे. तर हे आता हे जर पूर्ण काम झालेलं आहे न्यूट्रलचं, तर ह्याला आता आपण सेलोटेप लावला तरी चालेल. आता न्यूट्रलची वायरिंग पूर्ण केल्यानंतर आता आपल्याला कॅपॅसिटर जोडून घ्यायचं आहे. जे वॉश मोटर आहे आणि जे स्पिन मोटर आहे त्याला वॉटर त्याला हे जे स्टार्टिंग कॅपॅसिटर आहे ते जोडून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे स्टार्टिंग कॅपॅसिटरच्या वायरीचे वॉश मोटरची वायरी कुठले आहेत आणि स्पिन मोटरच्या वायरी कुठले आहेत ते कसं बघायचं. कधी पण ज्यावेळेस आपण हे कॅपॅसिटर जोडत असतो त्यावेळेस जास्त जे MFDचं जे कॅपॅसिटर आहे ते कशाला जाते, त्याच्या वायरी ह्या वॉश मोटरला जाणार, कारण की वॉश मोटरला हेवी असल्यामुळं त्या जे जास्त MFDचं आहे त्या वायरी वॉश मोटरला जाणार आणि जे कमी MFDचे आहे ते कशाला जाणार, स्पिन मोटरला जाणार. तर ह्याच्यामध्ये बघू शकताय रेड आणि येलो कलरची जी वायर आहे ते 9 MFDची आहे. म्हणजे हे बघा तुम्ही रेड आणि येलो कलरचे हे जे दोन वायरी आहेत 9 MFDच्या, म्हणजे हे जाणार वॉश मोटरच्या स्टार्टिंग आणि रनिंगला. हे बघा आता हे जे कलर कोड पण सेमच दिलेला आहे, कारण की हे जे कॅपॅसिटर आहे हे कॅपॅसिटर बघा इथं LG कंपनीचं असल्यामुळं कलर कोड पण त्यांनी दिलेला आहे. कधी कधी कलर कोड वेगळा येत आहे, पण ज्यावेळेस जे जास्त MFDचे वायरे आहेत त्याच वायरे वॉश मोटरला नेहमी लावायचे आहेत. आता मी हे जे कलर कोड दिलेला आहे त्याच्यानुसार पण लावतो, आणि जर समजा ह्या दोन्हीच्या वायरी अल्टरनेट झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, कुठलीही वायर कुठं लावली तरी चालेल याला. तर आता आपण 9 MFDचे जे दोन वायरी आहेत स्टार्टिंग आणि रनिंग तर आपण वॉश मोटरला दिलेले आहेत, आणि हे जे दोन राहिलेले आहेत ते इथं बघू शकता हे 6 MFDचे आहेत ग्रे आणि ब्लॅक कलरच्या. तर आता हे ग्रे आणि ब्लॅक कलरची वायर कुठे जाणार, जे स्पिन मोटर आहे स्पिन मोटरला बघा इथं ग्रे कलर दिलेले आहे आणि येलो आणि ब्लॅक दिलेले आहे, म्हणजे सेम दिलेलं आहे थोडक्यात कलर कोड याने. आता बघा हे जे स्टार्टिंग कॅपॅसिटरचे जे ग्रे कलरची वायर आहे ते आपण ह्याला ग्रे कलरला न जोडता ब्लॅक कलरला जोडलं तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाही ह्याच्यामध्ये, कुठल्याही वायरी कुठं जोडलं तरी चालतंय. ठीक आहे, आता हे कॅपॅसिटरच्या दोन्ही वायरी मी ह्याच्यामध्ये स्पिन मोटरच्या दोन्ही वायरीला जोडून घेतो. आता हे झाली कॅपॅसिटरची वायरिंग. तर आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, तर आता आपल्याला जे हे वॉश मोटर आहे तर कधी पण ज्यावेळेस आपण वॉश टायमरचे जे वायरिंग करतो, आता ह्याच्यामध्ये बघा हे वॉश टायमर तर ह्याच्यामध्ये दिलेलं आहेच, पण ह्याच्यामध्ये ह्या टायमरमध्ये त्यांनी सिलेक्टर स्विच पण दिलेले आहे, त्यामुळे किती वायरी आलेल्या आहेत ह्या वॉश मोटरला, वॉश टायमरला चारच वायरी आलेल्या आहेत, चारच वायरी आलेल्या आहेत ह्याच्यामध्ये. तर सगळ्यात हे जे उजव्या साईडचे लास्ट जे वायर आहे ते जाणार बजरला फेज, हे जाणारे आहे बजरला फेज जाणारी, आणि जे डाव्या साईडचे जे पिवळे वायर आहे सगळ्यात ह्या डाव्या साईडचे कडेची वायर ती टायमरला आलेली फेज आहे, आणि हे जे दोन मधल्या वायरी आहेत रेड आणि ब्लॅक कलरचे हे कशाला जाणार आहेत, हे जाणारे आहेत जे वॉश मोटरचे जे दोन वायरी आहेत त्या वायरीला जाणार आहेत. तर त्यानुसार आपण काय करायचं आता बघा हे आलेली फेज आहे पिवळ्या कलरची, तर इथं बघू शकता आलेली फेज कुठं आहे, तर हे बघा हे जे फेज आहे फेज वायर हे टायमरची. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जे मेन वायर आहे जे मेन वायरची जे फेज आलेली आहे हे बघू शकता हे वायर मोकळीच आहे, अजून फेजची वायरिंग आपण केलेली नाही ह्याच्यामध्ये. तर फेजची वायर जे आलेले आहे त्याच्यातून फेज कशाला जाणार, जे टायमर आहे वॉश टायमर त्याला ही फेज जाणार. आता हे झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हे जे दोन वायर आहेत ब्लॅक आणि रेड कलरची, ह्या दोन वायरी कशाला जाणार, हे इथं बघू शकता. हे दोन जे वॉश टायमरचे जे दोन वायरी आलेले आहेत, कधी पण टायमरवरून जे दोन वायरी आलेले आहेत ते जोडताना कॅपॅसिटरच्या ज्या दोन वायरी आपण मोटरला जोडलेल्या आहेत त्याच वायरीला हे दोन आलेल्या वायरी आपण जोडायच्या आहेत. तर आता मी हे वॉश मोटरच्या स्टार्टिंग आणि रनिंगला हे टायमरवरून आलेली वायरी दिलेले आहेत. आता हे कंप्लीट झाली वॉश मोटरची वायरिंग हे कंप्लीट झालेले आहे. ह्याला आपण सेलोटेप लावला तरी चालेल. आता बघा, आता हे टायमरचे जे वायर राहिलेले आहे ते कशाला जाणार, हे जे लास्ट जे वायर राहिलेले फास्टनरचे, आपण वायरीला फास्टनर दिलेलं आहे ते वायर नेहमी ह्या बजरला जाणार. हे गेले बजरला फेज. तर आता हे जे वॉश मोटर आहे, वॉश मोटरची वायर कंप्लीट झालेले आहे. तर हे तर आपण ह्याला फिट करून घेतलं तरी चालेल, मी तात्पुरतं याला असंच ठेवतो. आता आपल्याला बघा वायरिंग कशाची करायची आहे. आता आपल्याला वायरिंग करायची आहे स्पिन मोटरची. तर आता आपल्याला स्पिन मोटरची वायरिंग करायची आहे. तर आता आपण स्पिन मोटरला काय काय वायरिंग केलेले आहे, एक न्यूट्रल दिलेले आहे आणि जे स्टार्टिंग कॅपॅसिटरच्या दोन वायरी आलेले आहेत ते जोडलेले आहेत. पण तुम्ही स्पिन मोटरचे वायरिंग करताना स्पिन टायमरला पहिला फेज येणार. तर आता ह्याच्यामध्ये बघू शकता आपण स्पिन मोटरला कधीही कुठलीही कंपनी असलं तरी स्पिन मोटरला फक्त दोनच वायरी असतात, एक आलेली फेज आणि एक गेलेली फेज. ह्यात तुम्ही कुठलीही आलेली करू शकता आणि कुठलीही गेलेली करू शकता, ठीक आहे. तर आता हे दोन वायरी स्पिन टायमरचे आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या स्पिन टायमरला आलेली फेज जे आहे, जे मेन वायरमधून जे आलेली फेज आहे ते बघू शकता तुम्ही, हे आलेली मेन फेज आहे. तर जे मेन वायर आहे पिनटॉपची ते आलेली फेज ह्याच्यामध्ये लावलेले आहे आपण वॉश टायमरमध्ये. त्याच्यामध्येच आपल्याला हे स्पिन टायमरची वायर आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. त्याच्यामध्येच आपल्याला हे जो स्पिन टायमरचे जे वायर आहे फेज आलेले ते ह्याच्यामध्ये जॉईंट केले. आणि जे स्पिन टायमरमधून जे हे ग्रे कलरचे जे वायर निघालेले आहे ते आपल्याला कशाला द्यायचे, आता ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला डोर स्विच दिलेला आहे. हे बघा तुम्ही इथं डोर स्विचला दोन वायर दिलेले आहेत. तर डोर स्विचच्या दोन वायरी कुठलेल्या आहेत, रेड आणि ब्लॅक कलरच्या. हे बघू शकता रेड आणि ब्लॅक कलरच्या दोन वायरी कोणते आहेत. तर आता हे डोर स्विचच्या दोन वायर आहेत, कोणते, एक रेड आहे आणि एक ब्लॅक कलरची. तर स्विंग टायमर जे आहे, स्विंग टायमरवरून जे फेज आलेले आहे ते जाणार कशाला, ते जाणार डोर स्विचला. तर आलेले स्विंग टायमर मोटर स्विंग टायमरवरून आलेले फेज आपण दिलेले आहे डोर स्विचला इथं. आणि जे डोर स्विचवरून जे वायर निघालेले ब्लॅक कलरची फेज, तर ते ब्लॅक कलरचे जे फेज निघालेले आहे तर ते आपल्याला कशामध्ये द्यायचे, जे आपण स्पिन मोटरला जे दोन कॅपॅसिटरचे जे वायरी लावलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला द्यायचे आहे. दिल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये कुठल्याही एका वायरीला स्टार्टिंग किंवा रनिंगला जे वरून आलेली फेज देऊ शकताय. पण हे वायर दिल्यानंतर आपल्याला हे चेक करायचं आहे की जे ड्रम आहे, स्पिन ड्रम आहे, ते क्लॉकवाईज फिरतोय का नाही ते चेक करायचं आहे. जर तो ड्रम अँटी क्लॉकवाईज फिरत असेल तर आपण जे हे डोर स्विचवरून जे आलेली फेज आहे ते इथून काढून दुसऱ्या वायरीला आपल्याला या इथं कॅपॅसिटरच्या आणि ज्या स्पिन मोटरला जी वायर लागलेली आहे त्या दुसऱ्या वायरीला इथं आपल्याला द्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही जे सेमी ऑटोमॅटिक वॉशिंग मशीनची वायरिंग आहे ते करू शकताय तुम्ही. जर तुम्हाला स्पिन मोटरला 7 वायरी असलेले जे वायरिंग बघायचे असेल तर कमेंटमध्ये कमेंट करून सांगा, त्याची सुद्धा वायरिंग करून मी तुम्हाला दाखवाल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आमच्या चॅनलवरती तुम्हाला फ्रीज, एसी, वॉशिंग मशीन आणि RO filter या रिपेअरिंगशी रिलेटेड प्रत्येक एक नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आणि तुम्हाला जर fridge, AC, washing machine, RO filter हे रिपेअरिंगचा कोर्स करायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही कोर्सची इन्क्वायरी करू शकताय.